नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. मी एका प्री वेडिंगच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं आणि सूत्रसंचालन केल्यानंतर प्री वेडिंग कार्यक्रमाचं निवेदन केलं, मात्र पुढे काही कारणास्तव ते लग्न मोडलं. तर आजचा घटकच हा आहे की प्री वेडिंगचं निवेदन केलं, तू पाहिजे तशी नाहीस म्हणून लग्न मोडलं. तर याबद्दलच आज मी सविस्तर तुमच्याशी बोलणार आहे. याबद्दल मी अधिक माहिती आपल्याला या व्हिडिओच्या द्वारे देणार आहे आणि सत्य घटनेवर आधारित हा व्हिडिओ आहे, तर तो आपण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर, अलीकडच्या काही वर्षापासून, काही दिवसांपासून लग्नाच्या अगोदर प्री वेडिंग शूट करण्याचा ट्रेंड अलीकडं जोराने पसरत चाललेला आहे. अर्थात कोरोना व्हायरस प्रमाणे प्री वेडिंगचं फोटोशूट करण्याचा धडाका धमाका आता सुरू झालेला आहे. प्री वेडिंगच्या प्रकारातून बांधवांनो आज अनेक लग्न मोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. आपण वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीवरती तसेच इतरांकडून देखील आपण वेगवेगळ्या याबद्दलच्या बातम्या ऐकतोय, वाचतोय. तर प्री वेडिंगच्या कार्यक्रमाचं मी पुण्यामध्ये सूत्रसंचालन केलं आणि त्यानंतर भावी वधूवर प्री वेडिंगचे फोटोशूट करण्यासाठी गोव्याला गेले आणि त्या ठिकाणी धक्कादायक प्रकार घडला. तर तो प्रकार काय घडला हे तुम्ही व्यवस्थितरित्या ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या डोळ्यात जळजळीत अंजन घालणारा आजचा व्हिडिओ आहे, तो सर्वांनी बारकाईनं पहा. प्री वेडिंग किती घातक ठरतो आहे. एक रात्र दोघांचा एकाच खोलीत मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर नवरदेवाने मला तुझ्याशी लग्न करायचं नसल्याचे सांगितले आणि हे लग्न मोडल्याचे त्याने त्या मुलीला सांगितलं. मला जशी हवी होती तशी तू नाहीस असं त्यानं सांगितलं आणि या प्रकारामुळे नवरी आणि तिच्या कुटुंबाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर मानसिक धक्का बसला. मिळालेल्या माहितीनुसार एका तालुक्यातील एका गावातील 25 वर्षीय तरुणीचे दुसऱ्या तालुक्यातील एका 30 वर्षीय तरुणाशी लग्न ठरलं. मार्च 2024 मध्ये दोघांचा साखरपुडा झाला. मुलगा हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. IT कंपनीमध्ये तो नोकरी करत होता. मात्र कोरोनापासून त्याचं वर्क फ्रॉम होम सुरू होतं. साखरपुडा झाल्यानंतर त्या तरुणाने होणाऱ्या बायकोला महागडा मोबाईल घेऊन दिला. त्यानंतर ते दोघे तासन तास गप्पा मारत होते. एकमेकांशी बोलल्याशिवाय त्यांना करमत नव्हतं. आणि त्या दरम्यान मे महिन्यामध्ये त्या तरुण आणि तरुणीची एक जवळची नात्यातली असणारी मैत्रीण आणि दोन फोटोग्राफर असे 5 जण कारने गोव्याला प्री वेडींग शूट करण्यासाठी गेले होते. दिवसभर फोटो आणि व्हिडिओ शूट केल्यानंतर त्यांनी रात्री एका हॉटेलात जेवण केले. रूम बुक करून मुक्काम केला. तिच्या मैत्रिणीसाठी व तिच्यासाठी एक स्पेशल रूम, फोटोग्राफरसाठी एक रूम आणि तरुणाची एक स्पेशल रूम अशा 3 रूम बुक करण्यात आल्या होत्या. दरम्यान रात्री तरुणाने होणाऱ्या बायकोला त्याच्या खोलीत बोलावलं आणि दोघांसोबत मुक्काम केला. आणि घडलं काय, तर आतापर्यंत प्रेमाने वागणारा तिचा होणारा नवरा झोपेतून उठल्यावर बदलला होता. त्याने तिथेच तिचा महागडा मोबाईल हातामध्ये घेऊन खाली जोरात आदळला, आपटला, स्वतःच्या अंगावरील कपडे फाडले. मला तू जशी हवी होतीस तशी नाही असं म्हणत त्याने आदळ आपट केली आणि आता हे लग्न होणार नाही, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही अशी त्यावेळेस त्या नवरदेवाने त्या नवरी मुलीला सांगितलं. आणि घाबरलेली त्या नवरीनं आपल्या घरी परिवाराशी फोनद्वारे संपर्क साधला. ती मैत्रिणीसोबत कशीबशी घरी पोचली. आईवडिलांना हा संपूर्ण प्रकार सांगितला आणि आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. असे असले तरी दोघांनी दोन्ही परिवारानं सामंजस्याने ते प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या नवरदेवाला त्या मुलीशी लग्न करायचं नव्हतं. परंतु जी झालेली चर्चा ती निष्फळ ठरली आणि अखेर हे लग्न मोडलं. प्री वेडींग शूटच्या या कारणामुळं एकत्र येणारे परिवार दुभंगले गेले. म्हणूनच या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगायचंय, प्री वेडींग हे लग्न यशस्वी करत नाहीत, तर काही प्री वेडींग हे लग्न मोडण्याचं काम करत असतात. तर पाश्चिमात्य संस्कृतीचं अंधानुकरण आपण करू नये आणि ते अंधानुकरण करत असल्यामुळेच आज मनुष्याचं जीवन अधिक अधिक गुंतागुंतीचं होताना आपल्याला पाहायला मिळतंय. पाश्चिमात्य देश आणि आपल्या या भारत देशाच्या संस्कृतीला महान मानतात आणि आपण पाश्चिमात्यांचं तंत्रज्ञान महान मानण्याऐवजी, महान त्यांचं तंत्रज्ञान घेण्याऐवजी त्यांची संस्कृती आज आपण स्वीकारतोय. त्यामुळे अलीकडे आपले जीवन अधिक गोंधळाचं, विचित्रपणाचं निर्माण झालेलं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याचाच भाग म्हणजे प्री वेडींग. तर मी या व्हिडिओच्याद्वारे सांगेल की प्री वेडींग हा सर्वात मोठा हा जो प्रकार आहे तो लग्न संस्कृतीला मोठ्या प्रमाणावर घातक होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या प्री वेडिंगच्या माध्यमातून मी या व्हिडिओच्याद्वारे मी सांगेल की प्री वेडिंगचे अनेक फोटो मागच्या काळामध्ये अनेकांनी शूट केले, परंतु सततच्या बोलण्यानं मुलाचं किंवा मुलीचं मुलाशी बिनसतं आणि ते लग्न मोडलं जातं. आपण काही दिवसापूर्वी ऐकलं असेल की एका मुलीचं लग्न ठरलं आणि त्यांनी प्री वेडिंगचे फोटोशूट केले आणि प्री वेडिंगचे फोटोशूट केल्यानंतर दोघांचे बोलणे तासनतास झाले आणि त्या मुलाचं त्या मुलीशी काहीतरी कोणत्या कारणावरून दोघांचं काही जमेना आणि ते लग्न त्या ठिकाणी त्या मुलानं मोडलं आणि त्या मुलीचं दुसऱ्या मुलाशी लग्न झालं आणि या मुलाचं लग्न ठरेना म्हणून त्याने प्री वेडिंगचे सर्व फोटो त्या संबंधित नवरीच्या त्या पतीला पाठवले आणि त्या नवऱ्यानं त्या पत्नीला आपल्या आयुष्यातून बाजूला केलं. हे घडतंय तर त्या प्री वेडिंगच्या फोटोमुळं. आपल्याला लक्षात आलं असेल की विराट कोहलीचं लग्न हे 200 माणसांमध्येच झालं. महेंद्र धोनीचं लग्न देखील 200 माणसांमध्येच संपन्न झालं. मात्र आज आपण काय करतोय? आज आम्ही पाश्चिमात्य संस्कृतीचं ढोंग, आपले संस्कार संस्कृती आम्ही हरवत चाललोय, विसरत चाललोय आणि आजचे जे तरुण आहेत ते पाश्चिमात्य संस्कृतीचं पूर्णपणे अंधानुकरण करत आहे आणि माझी माय मराठी संस्कृती आज आपण विसरत चाललोय. म्हणूनच या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतंय. तर मी व्हिडिओच्याद्वारे आपल्या सर्वांना एकच सांगेल की प्री वेडिंग फोटोशूट नको रे बाबा, हेच यातून मला सांगायचं आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.